नमस्कार, सुप्रभात. आज आहे दिनांक सव्वीस सप्टेंबर, वार आहे शुक्रवार, दोन हजार पंचवीस. नवरात्राचे दिवस सुरू आहे. काल नाशिक जिल्ह्यात लासलगाव, विंचूर, चांदवड अशा अनेक बाजार समित्या बंद होत्या, हे तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. काल अनेक बाजार समित्यांमध्ये बाजारभाव थोडेसे वधारलेले दिसून आले. ते कोपरगाव असेल, जुन्नर असेल किंवा सोलापूरचे जास्तीत जास्त बाजारभाव असतील, साताऱ्याचे, वाईचे असतील. आज मी तुम्हाला एक धक्कादायक, नकारात्मक वाटेल अशी माहिती सांगणार आहे. त्याबद्दल सकाळी सकाळी आधीच तुमचा दिवस खराब करतोय म्हणून माफी मागतो, पण तुमच्यामध्ये याच्यातनं जाणीव जागृती निर्माण व्हावी, तुम्ही सावध व्हावं, हा या व्हिडिओचा उद्देश आहे. कांद्याचे बाजारभाव काय असतात, तुम्ही वा वाढतात की नाही, लासलगावमध्ये काय बाजार चालू आहेत, विंचूरमध्ये काय बाजार चालू आहेत, पिंपळगावमध्ये काय बाजार चालू आहेत, सायखेड्याचं सांगा, चांदवड चांदवड देवळ्याचं सांगा. एकंदरीत शेतकरी कुठलाही असो, नाशिकचा असो, नगरचा असो की पुण्याचा असो, त्याला कांद्याचे बाजारभाव काय सुरू आहेत तेही नाशिकमधल्या मार्केटमध्ये, लासलगाव पिंपळगावमध्ये याची उत्सुकता असते. आता तुम्ही जर मला आणखी दोन दिवसांनी हा प्रश्न विचारला तर मीच काय, जगातला कुठलाही पत्रकार, कुठलाही माध्यम किंवा कुठलेही सोशल मीडिया तुम्हाला लासलगाव, पिंपळगाव आणि नाशिकच्या काही महत्त्वाच्या बाजार समितीमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव काय आहेत हे सांगू शकणार नाही. कसं काय सांगेन? कारण या बाजार समित्या आता संपावर जाण्याची शक्यता आहे. बाजार समित्यांमध्ये संप होऊ शकतो, त्याचं काय कारण आहे या सगळ्या याच्यामध्ये आपण बघणार आहोत. ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जगभरातले बाजार, विशेषतः निर्यातीचे बाजार आणि देशातले बाजार कुठली बाजार समिती कंट्रोल करत असेल बरं? लासलगाव असेल, इंदोर असेल किंवा दिल्ली असेल, हुबळी किंवा बंगलोर असेल, सोलापूर असेल, पुणे असेल, या बाजार समित्यांच्या बाजारभावाचा एकमेकांशी काही संबंध आहे का? लासलगावच्या संदर्भात प्रत्येक वेळेस केंद्रीय पथकं लासलगावलाच का बरं येतात, पिंपळगावलाच का बरं येतात, सोलापूरला का नाही जात?
दिल्ली किंवा चंदीगडला का नाही जात? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पहिल्यांदाच मला असं वाटतं आत्तापर्यंत कोणी दिली नसतील. हे आपण या संदर्भात काल व्हिडिओ केलेला आहे. जॉईनच्या बटनावर क्लिक करून तुम्हाला तो बघावा लागेल, कारण अतिशय अनमोल माहिती आहे, मेहनत मेहनतीनं मिळवलेली माहिती आहे. पण आत्ताची जी बातमी आहे, मी तुम्हाला साधारण दीड महिन्यापूर्वी किंवा दोन महिन्यापूर्वीचे जे व्हिडिओ होते त्याच्या माध्यमातून सावध केलंय की बाजार समित्या आणि बाजार समित्यांतले घटक संप करू शकतात. आणि ही माहिती कोणी दिली होती त्यावेळेस? काही व्यापारी होते, काही जे लोक होते, काही शेतकरी संघटनांचे प्रतिनिधी होते. आणि ही हा व्हिडिओ आपण प्रसिद्ध केला आणि दुर्दैवानं मला तर असं वाटत होतं की ॲग्रो शिवारचं हे सगळं माहिती जी आहे ना ती खोटी ठरावी, पण तसं झालं नाही. तर त्यानंतर पहिल्यांदा घोडेगावचं मार्केट बंद झालं अहिल्यानगरमधलं, जे अतिशय महत्त्वाचं होतं. त्याच्यानंतर श्रीरामपूर आणि त्याच्या शेजारचं जे मार्केट होतं ते बंद झालं. मोकळा कांदा लिलाव तिथे बंद झाला. शेतकरी संघटनेचे जे प्र प्रति नेते आहेत निलेश शेडगे, जे स्वतंत्र भारत पक्षाचे जिल्हाध्यक्ष पण आहे, त्यांनी त्या काळामध्ये असा आरोप केला होता की हे हमाल मापाऱ्यांच्या संपाच्या आडून बाजार समिती आणि व्यापारी शेतकऱ्यांना लुटत आहेत. बाजार समिती पणन मंडळ सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी आहे. त्याच्यानंतर पंधरा ऑगस्टला त्यांनी आंदोलन केलं, त्याचा व्हिडिओ आपण प प्रसिद्ध केला. त्याच्यानंतर वारंवार त्यांनी पणन मंडळ, बाजार समिती या सगळ्या निबंधक कार्यालय इथे आंदोलन केलं, निवेदनं दिले, पाठपुरावा केला. आणि आता दोन ते तीन दिवसांपूर्वी त्या बाजार समितीमध्ये लिलाव पुन्हा मोकळ्या कांद्याचे, म्हणजे गोणीमध्ये सुरू होते, मोकळ्या कांद्याचे लिलाव पुन्हा सुरू झाले. तोपर्यंत तिथले जे शेतकरी होते, मग तो नेवाशाचा असेल, घोडेगावचा असेल, श्रीरामपूर बाजारात येणारा, त्याला छत्रपती संभाजी मार्केटला जावं लागायचं. कित्येक किलोमीटर पहाटे तीनला चारला उठून त्याला गाडी घेऊन छत्रपती संभाजी नगरच्या मार्केटला जावं लागायचं आणि पदरात कमी बाजारभाव घेऊन जास्त वाहतुकीचा खर्च घेऊन तो परत यायचा. ज्यावेळेस साठवलेला कांदा असतो आणि बाजार पडायचे असतात किंवा पाडायचे असतात, तो कांदा विकण्यासाठी म्हणून व्यापारी बाजारभाव पाडतातच, पण व्यापारी संप करतात. त्यासाठी वेगवेगळ्या घटकांची ते आधार घेतात. कधी माप हमालांचा उपयोग करतात, कधी मापाड्यांचा उपयोग करतात, कारण ही सगळी माणसं त्यांच्या ऐकण्यातली असतात. असं कोण सांगतंय? असं ॲग्रो शिवार सांगत नाही. असे काही व्यापाऱ्यांनी सांगितलं आहे, असे काही शेतकरी नेत्यांनी सांगितलेलं आहे.
आणि आत्ताची जी बातमी येते आहे ती म्हणजे उद्या शनिवारी संदर्भात बहुतेक नाशिकच्या सगळ्या व्यापाऱ्यांची, कांदा व्यापाऱ्यांची नाशिक जिल्ह्याच्या बैठक होऊन ते आता कांद्याचा लिलाव बंद करतील किंवा कांद्याच्या लिलावाचा संप करण्याचा मार्गावर आहे. फक्त एकच आहे, ते आधार कोणाचा घेतात. शेतकऱ्यांचा राग वाढतोय. गव्हर्नमेंटनी ऑलरेडी सांगितलंय की व्यापारी बाजारभाव पाडतात. जयकुमार रावल जे राज्याचे मंत्री आहेत, जबाबदार मंत्री आहेत, पणन मंत्री आहेत, त्यांनी आणि कृषी मंत्री दत्ता मामा भरणे आणि काही अधिकारी होते, त्याच्यामध्ये कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशाभाई पटेल होते आणि सगळ्या बाजार समितींच्या सचिवांची बैठक झाली. फोन करा आंदोलनानंतर ही बैठक घेण्यात आली आणि शेतकऱ्यांना काय दिलासा देण्यात येईल त्यावेळेस तिथं असं लक्षात आलं की काही व्यापारी बाजारभाव पाडण्याचं षडयंत्र करतात आणि आता त्यांच्यावर जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून कारवाई होणार आहे. निलंबनाची पण त्यांचा जो परवाना आहे तो निलंबनाची कारवाई होणार आहे, असं अधिकृत स्टेटमेंट तसे स्पष्ट आदेश राज्याच्या मंत्र्यांनी दिलेले आहेत. हे चार ते पाच दिवसांपूर्वी झालंय. आमचे बाजारभाव वाढतील का हो? बाजारभाव पडतात असा प्रश्न तुम्ही नेहमी विचारतात. मी सांगतो की या व्यवस्थेला विचारा, आमदार खासदाराला फोन कराच तुम्ही, कारण सरकारी धोरणं जे आहे ते सरकार ठरवत असतं, कांद्याची धोरणं हे सरकार ठरवतं. पण तुम्ही या बाजार व्यवस्थेला पण विचारा की बाबा माझं हे कांद्याचे बाजारभाव का पाडतोय, तुझ्याकडे यावेळेस खायला फार कमी आहे का, की जे आमचे वाहून गेलेलं शेत असेल, आमच्या टाळूवरचं जे लोणी आहे ते काढायचं असेल त्याच्यामध्ये ते पण तुला कमी पडतंय. ॲग्रो शिवारचा राग हा सगळ्या व्यापाऱ्यांच्या विरोधात नाही, बाजार व्यवस्थेच्या विरोधात नाही, गव्हर्नमेंटच्या विरोधात नाही, नाफेड विरोधात आहे. आम्ही फक्त शेतकऱ्यांच्या बाजूचे आहोत. अनेक व्यापारी माझे मित्र आहेत, काहींना आम्ही लाडानं प्रेमानं काका वगैरे म्हणतो. माझ्या गावचे काही व्यापारी आहेत, विंचूरचे, लासलगावचे. मग ज्या ज्या वेळेस अशा भूमिका घेतात त्या त्या वेळेस या सगळ्या काकांना पुतण्यांनी सुनवायला नको की तुमचे विचार आउटडेटेड झालेले आहेत आता, आणि तुम्ही आता जो पिचला आहे दुष्काळ, आपला ओल्या दुष्काळानं ज्याची शेती वाहून गेलेली आहे, उन्हाळी कांदा खराब झालाय, लाल कांदा येणार नाहीये, कर्ज झालेलं आहे, कर्जाचा डोंगर आहे, दागिने विकून जिल्हा बँकेच्या जप्ती आलेल्या आहेत, त्याचे आंदोलन सुरू आहे, काळे झेंडे लावून फिरतायत या सगळ्या याच्यामध्ये शेतकरी, जिल्हाभर त्याचं आंदोलन सुरू आहे. पंचावन्न ते साठ हजार शेतकऱ्यांच्या जमिनी जप्ती येते नाशिक जिल्ह्यामध्ये. अशा अवस्थेमध्ये तुम्ही आता परत षडयंत्र करणार की कांद्याचे बाजारभाव पाडायचे.
संपावर जायचं हा विषय मागे सांगितला होता, परत परत मला त्या विषयावर बोलायची गरज नाही, सकाळी सकाळी तर मुळीच नाही. पण या सगळ्या याच्यामध्ये ॲग्रो शिवार नेहमीच ठाम भूमिका घेतो. तुम्हाला एक महत्त्वाचं सांगतो की या संदर्भात बरेच लोक व्यापाऱ्यांच्या किंवा इकडचे इकडचे तिकडचे बाजारभाव तुमच्या तोंडावर मारतात, सकाळी एकदा, दुपारी एकदा, रात्री एकदा, पण तुमच्या संदर्भात भूमिका घेत नाही. घेतली तर ते नकारात्मकच सांगतात, भाव पडणार, भाव पडणार, भाव पडणार. वाईट वाटतं, लाज वाटतं या सगळ्या विषयी जेव्हा तुम्ही जे अशा कृत्य करतात ना त्या ह्याच्यामध्ये. पण काळजी करू नका, सुदैवाने महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना आणि त्याचे जे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष भारत दिघोळे असतील, तिकडे प्रहार संघटना आहे बच्चू कडू आणि त्याचे जिल्हाध्यक्ष गणेश निंबाळकर असतील, राजू शेट्टी आहे, स्वाभिमानी संघटना आहे, शरद जोशी प्रणित शेतकरी संघटना आहे, हे सगळे शेतकऱ्यांच्या पाठीशी आहेत. आणि आता हे सगळे एकत्र आले आणि सगळे शेतकरी आपल्यावर उलटले, कारण शेतकऱ्यांना कळायला लागलं ना की कोण बाबा बाजारभाव पाडतं, कोण आहे झारीतलं शुक्राचार्य या सगळ्या याच्यामध्ये, तर आपलं काही खरं नाही म्हणून रडायला लागा. म्हणजे मी मारायच्या आधीच तो रडतो ना, अशी एक पद्धत असते ना, गळा काढायचा मोठमोठ्याने व्याया करून. माफ करा, हे सगळं मला सांगावं लागतंय दुर्दैवानं. आणि आता ही सगळी मंडळी संपाचा निर्णय घेत आहेत त्याच्यातनं, आणि येणाऱ्या काळामध्ये शक्य झाल्यास रविवारी तर सुट्टीच असते, सोमवारपासून हा निर्णय होऊ शकतो अशी नव्वद टक्के शक्यता आहे. कुठला? नाशिक जिल्ह्यामध्ये लासलगाव, पिंपळगाव यासह अनेक बाजार समित्या बंद राहतील, संपावर जातील. आता याच्यामध्ये आपल्याला जो आधार काय माहिती का? आपल्याला आधार जो आहे ते शासनाने जी कठोर भूमिका घेतली आहे, आपल्याला जो आधार आहे तो पणन विभागाचा आहे. डी डी आरनं यावेळेस फार कठोर का गोष्टी केल्या होत्या. आता हा संप का होणार आहे ते पण तुम्हाला सांगतो. नाफेडच्या भ्रष्टाचारामुळे संप होणार आहे. तर हे डी डी आर किंवा हे पणन मंत्री ज्यांनी आदेश दिलेले आहेत त्यातूनही काही लोक हादरलेले आहेत. काही कॉमेंट अशा केल्या आहेत शेतकऱ्यांनी, ईडीच्या धाडी पडल्या, आय टीच्या धाडी पडल्या म्हणून बाजारभावही पडले. एनिवे हा त्यांचा प्रश्न आहे, आपल्याला काही कोणाला पर्सनल हे करायचं नाही, टार्गेट करायचं नाही आहे. पण तुम्ही शेतकऱ्यांचं नुकसान करत असाल तर मी आधीच सांगितलं आहे, तुमच्या घरात जर शेतकऱ्याचा दिवा विझत असेल तर तुमचा दिवा लागणार नाही दिवाळीला. हे कर्माचे सिद्धांत आहे.
भगवद्गीतेच्या या सगळ्या याच्यामध्ये श्रीकृष्णाने सांगून ठेवलेत कर्माचे सिद्धांत. कुराणामध्ये पण सुरा अल बकरा जर तुम्ही वाचला तर तिथं पण या गोष्टी अल्लानं सांगून ठेवलेल्या आहेत की कर्म केल्यानंतर काय हे होतं. सुरा अल बकरामधले जे आयते त्यामध्ये असं सांगितलेलं आहे की एखादा जर वाईट कर्म करत असेल तर मी त्याला आणखी त्याच्यामध्ये उद्युक्त करतो आणि त्याचं या सगळ्या याच्यामध्ये त्याला या सगळ्या याच्यातनं जास्तीत जास्त तो नुकसान होईल किंवा अशा पद्धतीचं राहतो, असं अल्लानी परमेश्वरांनी सांगितलं आहे. कुराण वाचा, भगवद्गीता वाचा. पण यांना काहीच घेणं नाही, कारण यांचा ना कुराणाशी संबंध आहे ना भगवद्गीतेचा संबंध आहे. आता कशाशी संबंध आहे ते सांगायला नको. पांढऱ्या गादीवर कोण बसतं? अहिंसा अहिंसा करायचा आणि लोकांचे बाजारभाव पाडायचे, याच्यामध्ये हिंसा करायच्या, असं कसं चालेल ना मित्रांनो? आम्ही तर कठोर बोलणार, काय वाटेल ते झालं तरी वेळ प्रसंगी रस्त्यावर उतरू. पत्रकार म्हणून तर ते मांडायला पाहिजे ना त्याच्यातनं. नाफेडच्या कांदा खरेदीच्या संदर्भात, N C C N C C एफच्या कांदा खरेदीच्या संदर्भात अनेक शेतकरी कंपन्या अशा आहेत की ज्यांना छुप्या पद्धतीने किंवा उघड पद्धतीनं व्यापाऱ्यांनी भांडवल पुरवलं, व्यापाऱ्यांचे त्याच्यामध्ये हिस्से होते आणि गेले अनेक वर्षांपासनं बाजारातनं कांदा खरेदी करून जो व्यापाऱ्यांकडे अतिशय थर्ड क्लास टुक्कार माल असतो, जो ज्या कांद्याला तुम्ही दोन रुपये एक रुपया तुम्हाला देतात तो कांदा हे नाफेडच्या माध्यमातून गव्हर्नमेंटला पुरवतात. आणि असा कांदा जेव्हा बाहेर येतो तेव्हा दुसऱ्या बाजूने हेच गळे काढतात, काय नाफेडचा कांदा आला भाव पडणार, नाफेडचा कांदा आला भाव पडणार. आणि हे करण्यासाठी तुमचा आधार घेता भावनिकदृष्ट्या तुम्हाला पेटवून देतात. आणि पत्रकार आहेतच की हो, काही एक लॉबी तयार आहे. ज्या ज्या वेळेस कांद्याचे बाजारभाव पडतात ना त्याच्या आधीच्या बातम्या कुठल्या मार्केटमधनं किंवा कुठल्या बाजारातनं येतात, त्या नाशिकवरनं पुण्यावरनं येत नाही शेतकरी बांधवांनो. एक तर त्या दिल्लीवरनं येतात, बाजारभाव वाढल्याच्या बातम्या दिल्लीवरनं येतात. गृहिणींचं बजेट बिघडलं, कुठला पेपर आहे? व्यापारी प्रवृत्तीचा पेपर आहे. दिल्लीमधून बा बाजार सोडले जातात, बजेट बिघड गया, बहुत प्याज के भाव हो गए, नको खाऊ ना, असं शेतकरी म्हणतात. आणि दुसऱ्या बाजूला हे जे काही लोक आहेत जे शेतकऱ्यांच्या मुळावर उठले, एकतर आमच्या इथं तुम्ही इथले नाही, कुठल्या तरी दहा पिढ्यांपासून इथे येऊन राहिलात आणि आम्हालाच रडवतायत, आता आमच्या जीवावर मजा करतायत आणि आमचे बाजारभाव पाडत आहात, असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
या सगळ्या याच्यामध्ये मग तुमच्यापेक्षा इंग्रज काय वाईट होते का? त्याच्यापेक्षा घाण वा वागायला लागलात तुम्ही. अमानवीय नावाचा हा प्रकार आहे. आणि मग त्या बातम्या कुठनं येतात? तर या नाशिक जिल्ह्यातनं, लासलगाववरनं येतात, मनमाडवरनं येतात. काय येतात? अब भाव गिरेंगे, आता भाव पडणार, फार वाईट परिस्थिती आहे, यंदा कांद्याचं उत्पादन फार आहे. कोण सोडतं या बातम्या? दुर्दैवानं सगळ्या याचं जे केंद्र आहे ना सगळ्या माध्यमांचं, ते इकडे येऊन हे करतात आणि हे त्याचा सगळ्या माध्यमांना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मॅनेज करतात. काहींना अक्कल नसते त्यातली, त्यामुळे त्या बातम्या छापून टाकतात बायलाईनसह. काही मात्र जाणून बुजून कुठेतरी लाळघोटेपणा करून किंवा काय असेल आता ते सांगायची गरज नाही, ते पण शेतकऱ्यांचं नुकसान करतात. एक पत्रकार होता, तो अशाच पद्धतीनं घाणेरड्या बातम्या छापायचा. फार साहेब आले साहेब आले, जिल्हा परिषदेवर त्याचा फार मोठा वचक होता. नंतर तो टेंडर घ्यायला लागला, नंतर तो निवडणुकीमध्ये हस्तक्षेप करायला लागला जिल्हा परिषदेवर, नाशिकचं सांगतोय. एक दिवस मित्रांनो नियतीने कर्म असं केलं की अतिशय वाईट पद्धतीनं एका ॲक्सिडेंटमध्ये तो शांत झाला. छिन्न विछिन्न सगळं झालेलं होतं, काही आलेलं नाही, काहीच बरोबर येणार नाही. शेतकऱ्याचा एक शाप लागला ना, तळतळाट. आज तुम्ही दोन रुपये कमवले किंवा चार रुपये कमवले, तुम्हाला आनंद वाटेल, पण त्याचा तळतळाट लागतो ना, फार वाईट असतो मित्रांनो. पण तुम्ही नेते असाल, पत्रकार असाल, व्यापारी असाल, कोणी असाल, भगवद्गीतेचं कर्म आता पुढच्या मागच्या जन्मात येत नाही, इथेच भोगावं लागतं. इथे अनेक शेतकरी वारकरी संप्रदायाचे आहेत, भागवत संप्रदायाचे आहेत, त्यांना विचारा. मग तो वेडा आहे का गळ्यात माळा घेऊन फिरतो आणि वारीला जातो? तो सगळ्यात सुखी माणूस आहे, तो सगळं तुम्हाला देतो, प्रसंगी आपलं सगळं आयुष्य पण देऊन टाकतो, पण तुम्हाला मात्र त्याच्यातनं इतकी हाव आहे की तुम्ही त्याला काहीच सोडत नाही हो, इतकं छळतात. आणि आता जो त्याला थोडेसे आता नवरात्रात बाजारभाव वाढतायत, जे शक्यता झाले तर तुम्ही संप करणार आहात, अशा बातम्या येत आहेत. किती वाईट परिस्थिती, किती आपण किती खालच्या दरावर मानव म्हणून आपण आलेलो आहोत. आणि आपल्या समाजाचे किंवा आपल्या याच्यामध्ये जे महापुरुष आहेत त्यांनी तर असे पाच सहा तत्व दिली आहेत, ते काय बघत असतील तुम्हाला तिकडनं?
तो परमेश्वर काय करत असेल तिथून? सावध व्हा मित्रांनो. पैसा खूप मिळेल, कांदा तुमच्या चाळीमध्ये खूप खूप साठेल, त्याच्यातनं जय जाणार नाही. शेतकऱ्याचा दिवा विझवला तर तुमचा दिवा लागणार नाही, हे मी तुम्हाला अतिशय तळतळून शेतकऱ्यांच्या वतीने सांगतो आहे. पत्रकारांचे, नेत्यांचे चालू गाडीमध्ये मरतात हो लोक. माफ करा, ह्या शब्द वापरायला नको. सगळं असतो, गादीवर बसतो, राज्याभिषेक होतो आणि दुसऱ्या दिवशी गायब होतो. हा शाप आहे, तळतळ आहे, याच्यातनं कुठे फेडाल तुमचे एक रुपया दोन रुपयासाठी? देव तुम्हाला सुबुद्धी देव, परमेश्वर अल्लाह श्रीराम तुम्हाला सुबुद्धी देव आणि तुम्ही या निर्णयापासनं बाहेर येऊ, हीच माझी आणि या सगळ्या शेतकऱ्यांची जी आहे तळमळीची प्रार्थना आहे. थोडे दोन पावलं पुढे या. दोन रुपये तुम्ही वाढवले तर शेतकरी तुमच्यावर कसा प्रेम करतो, तो तुमच्यावर चार टन माल, दोन नाही चार टन माल अख्खं गोडाऊन खाली करून देईल. तुम्ही हात आखडता घेतला आणि तुम्ही त्याच्यावर शत्रू म्हणून त्याच्याकडे पाहिला आणि कुठला तरी नाफेडचा कांदा येतोय या खोट्या अफवा मार्केटमध्ये पसरवल्या आणि संप केला तर आज कदाचित तुम्हाला भारी वाटेल, माझ्यावरही तुम्ही दबाव टाकू शकाल. येतातच ना जाहिरातीचे प्रतिनिधी येतात, धमक्यांचे फोन येतात. पण येणाऱ्या काळामध्ये कर्माला, तुमच्या मेंदूमध्ये जे कर्म झालं त्याला काय उत्तर देणार, काय उत्तर देणार? मी हजारो शेतकऱ्यांना फसवलं, काही चालत नाही. माफी मागून मागून पेपरमध्ये जाहिराती द्याल, माफी मागाल सारखी अशी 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 करून उपयोग होत नाही. तिथं शेवटी तुम्हाला शेतकरी बांधव दिसतील, त्यांच्या अश्रू दिसतील. हे जर टाळायचं असेल आत्ता सुधरा, निर्णय घ्या. माझा कुणावरही राग नाही, ॲग्रो शिवारचा कुणावरही राग नाही, कुणी ॲग्रो शिवारचे शत्रू नाही, ना व्यापारी आहे ना गव्हर्नमेंट आहे. आमचा फक्त एकच उद्देश आहे की शेतकऱ्याला चांगला बाजारभाव मिळावा आणि त्यासाठी पत्रकारितेच्या माध्यमातून या चॅनलमधनं एक आव्हान करावं. मी काय उन्हा दुन्हा बोललो असेल तर ते फक्त माझ्या शेतकरी राजासाठी आहे. तुम्हाला लागला असेल तर तुम्ही निर्णय घ्या, तसं वागा. फारच त्रास असेल तर सोडून द्या त्याच्यातनं. शेतकरी बांधवांनाही मला हे सांगायचं आहे की येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला आता या बाजार व्यवस्थेवर अवलंबून राहणं चालणार नाही.
मध्या काळात भारत दिघोळेंनी असं ठरवलं होतं की शेतकरी संघटनेच्या माध्यमातच आपण कांदा विकायचा. त्यांचे प्रयत्न चालू आहे, त्याला यश येईलच. अनेक प्रोड्युसर कंपन्या पुढे आल्या आणि त्यांनी थेट बाजारात विकण्याची व्यवस्था केली. मात्र हे जे सोकावलेले जे लोक होते यांनी नाफेडमध्ये शिरून घोटाळा केला आणि त्या प्रोड्युसर कंपन्यांचे पंख कापले आणि स्वतःच प्रोड्युसर कंपन्या झाल्या, स्वतःच सहकारी सोसायटी झाल्या, स्वतःच भ्रष्टाचार केला आणि वर नाफेडला शिव्या घालतायत. म्हणजे करायचं कृत्य आपण आणि दोष दुसऱ्याच्या गळ्यात टाकून द्यायचा सरकारच्या, नाफेडच्या. वर आहेच तुम्ही आंदोलन केलं की तुम्ही कोणाला बोलणार? सरकारला फोन करणार, नाफेडला फोन करणार. काही टगे पत्रकार आहे जे सांगणार की नाफेडमुळे झालं, गव्हर्नमेंटमुळे झालं, अमुक झालं, तमुक झालं, निर्यातीचे याव आहे, अमक्याचं प्याव आहे. आणि तुम्ही शांत बसाल, थोडंसं रडाल, लासलगावला थोडासा भत्ता घ्याल, जिथं गोडी शेव घ्यायची होती, श्रीखंड न्यायचं होतं बाळाला, घरच्या लहान मुलांना, आणि तसंच त्या यांनी परत जाल आणि आपलं नशीब म्हणून कराल. पण आत्ताची ही जेन जी आहे ही स्मार्ट झालेली पिढी आहे शेतकऱ्याची आणि या सगळ्या याच्यात शेतकरी जागृत होतोय. त्यामुळे येणाऱ्या काळात शेतकरी मित्रांनो, तुमची बाजार व्यवस्था तुम्हाला उभारावी लागेल. तुम्ही स्वतः कांदा विका. जसा पोपटाचा पोपटामध्ये राक्षसाचा जीव राक्षसाचा जीव असतो, तसा या व्यवस्थेचा जीव तुम्ही आंदोलन, मोर्चे, दगडफेक करून नाही चालणार मित्रांनो. यांचा जीव पैशांमध्ये, या बाजाराच्या व्यापारामध्ये आहे. तुम्हाला यांना मात द्यायची असेल ना तर छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलेल्या गनिमी काव्यानं लढा लढावं लागेल. आणि तो गनिमी का कामा कावा, तो ती मुत्सद्देगिरी म्हणजे तुम्ही स्वतः व्यापार करणं, स्वतःची मूल्य साखळी उभारणं, आणि हे या व्यवस्थेला होऊ द्यायचं नाहीये. तुम्हाला त्यांचं गुलाम व्हायचं आहे असंच त्यांनी ठरवलेलं आहे. या गुलामगिरीतनं बाहेर पडायचं असेल तर तुम्हाला तुमच्या बाजार व्यवस्था उभारावं लागतील. गव्हर्नमेंटचे सपोर्ट करणाऱ्या खूप यंत्रणा आहे, तुम्हाला चार पावलं पुढे यावं लागेल. नाही तर बाजारभाव पाडणार, संप करणार, मग माथाडींचं नाव सांगणार, मग हमालांचं याव करणार, त्यांचं ट्याव करणार, हे सगळं तुम्हाला सांगणार. चार बातम्या तुमच्या थोबाडावर फेकणार, दोन व्हिडिओ तुमच्या नावावर टाकणार, तीन चार लोक कांदा बाजार भाव पडतील असं त्यांच्या यूट्यूबमध्ये सांगणार. त्याच्यामध्ये आज आवक वाढली, कांदा बाजार भाव कमी आहे असं सांगणार. मग तुम्ही थोडंसं दुःख करणार, आपल्या नशिबाला दोष देणार आणि एखाद दिवशी तुमचं कुटुंब उघड्यावर येणार, तुम्ही टोकाचा निर्णय घेणार. नका करू असं. आता कुडून लढाई, कुडून संपायची वेळ नाहीये, लढाईची वेळ आहे. उभं राहा, एकत्र या, जागृत व्हा, सक्षम व्हा आणि या बाजार व्यवस्थेच्या विरुद्ध एक स्वतःची बाजार व्यवस्था तयार करा. त्या संदर्भातली माहिती ॲग्रो शिवार तुम्हाला देत असतो आणि येण्या येता येणाऱ्या काळामध्ये देत राहू. आजच्या पुरतं एवढंच. धन्यवाद.